अभिनेता शशांक केतकरने चाहत्यांना एक आनंदाची बातमी दिली आहे. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी त्याने सर्वांना लवकरच बाबा होणार असल्याचं सांगितलं होतं. या दरम्यान शशांकने आता एक व्हिडिओ शेअर करत चाहत्यांना आनंदाची बातमी दिली आहे. शशांक आणि प्रियंकाला एक गोड मुलगी झाली आहे. काही दिवसांपूर्वी शशांकने सोशल मीडियावर पोस्ट करत बाबा होणार असल्याची आनंदाची बातमी सर्वांना दिली होती. शशांक आणि पत्नी प्रियंका यांनी खास मॅटर्निटी फोटोशूट करत आई-बाबा होणार असल्याचा आनंद त्यांनी सगळ्यांसोबत शेअर केला होता. या दरम्यान आता शशांक केतकरला एक गोड मुलगी झाली आहे. त्या व्हिडिओ पोस्ट करत म्हटलं आहे की आता खऱ्या अर्थाने कुटुंब पूर्ण झालं. घरात लक्ष्मी आली. शशांकने चार डिसेंबर दोन हजार सतरामध्ये त्याची मैत्रीण प्रियंका ढवळेबरोबर लग्न केलं होतं. शशांक आणि प्रियंका यांना दोन हजार एकवीसमध्ये पहिलं बाळ झालं. त्यांनी मुलाचं नाव ऋग्वेद ठेवलं. आता शशांकला दुसरी गोड मुलगी झाली आहे. त्याने हम दो हमारे दो असं म्हणत मुलीचं नाव राधा ठेवलं आहे. इंस्टाग्रामवर त्याने मुलीचं नाव जाहीर केलं आहे. शशांकने इंस्टाग्रामवर एक स्टोरी टाकली आहे. त्या स्टोरीमध्ये त्याने प्रियंका, शशांक, ऋग्वेद आणि राधा अशी चौघांची नावं लिहिली आहे. दरम्यान शशांकच्या पोस्टवर नेटकऱ्यांकडून कौतुकाचा वर्षाव होताना पाहायला मिळत आहे. अनेक मराठी कलाकारांनी त्याच्या पुढील आयुष्यासाठी शुभेच्छाही दिल्या आहेत. आपल्याला शशांक केतकरविषयी जाणून कसे वाटले हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.